ठेवतोय बोलून. दोस्ती 11 आणि APMC sports दोन्ही टीमचे कॅप्टन आपण तयार राहायचं आपला स्क्वॉड घेऊन. पहिलाच बॉल फटका दर्जेदार आपल्याला पाहायला मिळाला. बॉल चालला बाउंड्री लाईनच्या बाहेर, 4 धावा चौकार. पहिल्याच बॉलवरती 4 धावा आपल्याला पाहायला मिळालं. बट राजेशच्या बॅटमधून हा चौकार आपण बघितला. पुन्हा एकदा बॉल तयार. याही वेळेला स्ट्रोक तर बिग हिट करण्याचा प्रयत्न झाला, परंतु थोडंसं अपयश मिळालं आणि इथे मात्र डॉट बॉल आला. कमालीची गोलंदाजी, चौकार आल्यानंतर कमबॅक करतात गोलंदाज महेंद्र आपल्याला पाहायला मिळतात गोलंदाजी मार्कवरती. मेंडेटरी पहिलं पॉवर प्लेचं षटक हाताळण्यासाठी गोलंदाज आता पुन्हा एकदा तयार होतील. पुढचा बॉल पाहूया आता हा बॉल इथून कशा रीतीने हाताळला जाणार आहे. शॉर्ट बॉलचा वापर केला, फिरून मारला, बॉल चालला डिक्लेअर झोनमध्ये, तिथे एकच धाव मिळणार आहे. एका धावेच्या मदतीनं पुन्हा एकदा टीमच्या स्कोरबोर्डवरती बदल आपल्याला पाहायला मिळतात. 5 धावा धावफलकावरती, 3 बॉलचा खेळ संपला, अजूनही 3 बॉल बाकी आहेत. या मेंडेटरी पहिल्या पॉवर प्लेच्या ओव्हरमधील सर्कलच्या बाहेर 2 खेळाडू आपण बघतो आहे. यावेळेला देखील एक चांगला बॉल, पुन्हा एकदा एक धाव कंप्लीट झाली आणि आता स्ट्रायकिंग इनवरती ज्याने खरं तर एक चांगला खेळ या स्पर्धेमध्ये दाखवला तोच खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो आहे. संदेश कदम आपल्याला पाहायला मिळत आहे, ज्यांच्याकडे खरं तर मोठे फटके मारण्याची क्षमता आहे. मोठे फटके मारण्यासाठी ते खरं तर ओळखले जातात. 46 धावांची खेळी त्यांच्या बॅटमधून आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळालेली आहे. Not out. यावेळेला देखील चांगला बॉल, रनआउटची संधी, डेंजर एंडला बॅटर धावत होता, दुसरा धावेचा देखील प्रयत्न दाखवलाय. सीमारेषेलगत बॉल चाललाय आणि तिथे मात्र आता अंपायर कळवतील या बॉलवरती धावा किती आहेत. 5 धावा, 5 धावा पंचांनी घोषित केल्यात. खरं तर पहा चुकीच्या दिशेला थ्रो झाला नाही, तदनंतर बॅकअपला खेळाडू नव्हते आणि या बॉलवरती तब्बल 5 धावा आपल्याला पाहायला मिळाल्या.
6 धावा. Yes, thank you. 2 धावा धावून काढल्या आणि त्यानंतर 4 धावा या बोनस पॉईंटच्या रूपानं मिळाल्या बॅटिंग करणाऱ्या टीमला. बिग हिट करण्याचा प्रयत्न, स्ट्रोक चांगला आहे, ही ओळख आहे या खेळाडूच्या आणि बॉल चालला बाउंड्री लाईनच्या बाहेर. 6 धावा षटकार. षटकाराच्या साह्याने धावफलकावरती धावा आपल्याला पाहायला मिळतात. 18 धावा आतापर्यंत आपण बघतोय. 18 धावा धावफलकावरती आतापर्यंत आपल्याला पाहावयास मिळतात. एक ओव्हरचा खेळ संपला. चला सेकंड बॉलर, चला लगेचच गोलंदाजी मार्कवरती यायचं आहे. 18 धावा धावफलकावरती आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. बॉलर देखील पुन्हा एकदा तयार होतील आपल्या गोलंदाजी मार्कवरती. दरम्यानचा पुढचा बॉल हाताळण्यासाठी
बॉलरचं नाव.
विवेक आलेत गोलंदाजी मार्कवरती. विवेक यांचा पहिला बॉल, विवेकचा पहिलाच बॉल, फटका प्रति मिसफिल्डिंग झाली, बॉल चालला बाउंड्री लाईनच्या बाहेर. 6 धावा षटकार. षटकाराच्या साह्यानं धावफलकावर 24 धावा आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. बिगिट करण्याचा प्रयत्न, बॅटचे आतले कडा बॉल चालला डिक्लेअर झोनमध्ये, तिथे एकच धाव मिळणार आहे. एका धावेच्या मदतीने पुन्हा एकदा धावफलकावरती बदल आपल्याला पाहायला मिळतात. 25 धावा आतापर्यंत आपण बघतोय टीमच्या स्कोरबोर्डवरती.
आता दुसरी ओव्हर चालू आहे, त्याला पण एक बाउंड्री मारली, एक छक्का मारला.
पुन्हा एकदा गोलंदाज तयार होतोय. पाहूया आता हा बॉल इथून कशा रीतीने हाताळला जाणार आहे. पुढचा बॉल,
हा, मग पहिल्या मॅचला 79 ना स्कोअर.
यावेळीचा हा बॉल तिथे पहा डिक्लेअर झोनमध्ये हा बॉल चालला, एकच धाव मिळणार आहे. एका धावेच्या मदतीने पुन्हा एकदा टीमच्या स्कोरबोर्डवरती आपण नजर टाकतो आणि धावफलकावरती आता धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत 26 धावा.
यावेळेला बॉल हवेत,
मनोज घेऊन
मिसफिल्डिंग, बॉल चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर, रन्स मिळतात 4 आणि येतोय हा चौकार. यावेळेला देखील स्ट्रोक चांगला आहे. तिथे पहा दूरवरून क्षेत्ररक्षक बॉलच्या मागे धावतात. एक धाव कंप्लीट झाली, दुसरा धावेचा प्रयत्न आणि दुसरी धाव सुद्धा पूर्ण होती. या दोन धावेच्या मदतीने पुन्हा एकदा टीमच्या स्कोरबोर्डवरती बदल. चला नेक्स्ट सामना नेरूळ वॉर्ड आणि खानदेश 11, खानदेश 11 आणि नेरूळ वॉर्ड. कॅप्टन जर उपस्थित असतील तर आपला स्क्वॉड घेऊन यायचा आहे डगआउटमध्ये. शेवटचा बॉल या षटकातील. यावेळेला देखील फटका अप्रतिम आहे. बॉल चालला वन बाउन्स, बाउंड्री लाईनच्या बाहेर फरार. रन्स मिळतात 4, येतो हा चौकार. षटक संपलंय. ओव्हर नंबर 2चा खेळ संपला आणि 2 ओव्हरचा खेळ संपल्यानंतर आता रन्स आपल्याला पाहायला मिळत आहेत 36 धावा धावफलकावरती.
कृष्णा भोसले
सन्माननीय कृष्णा भोसले साहेबांचं या ठिकाणी शुभागमन. Welcome साहेब, सरचं स्वागत आहे. नेरूळ वार्ड आणि खानदेश 11 दोन्ही टीमचे कॅप्टन टॉससाठी या. चला आता आपण टॉस करणार आहोत नेक्स्ट मॅचचा. एक धाव आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा गोलंदाज तयार होतील दरम्यानचा पुढचा बॉल हाताळण्यासाठी. यावेळेला देखील स्ट्रोक चांगला आहे. संदेश कदमच्या बॅटमधनं आणखीन एक दसका दम दाखवला जातोय आणि या बॉलवरती सुद्धा 6 धावा आपल्याला पाहायला मिळाल्या. 6 धावेच्या मदतीने आता धावफलकावरती धावा आपल्याला पाहायला मिळतात. 43 धावा धावफलकावरती आतापर्यंत आपण बघतोय.
चला मॅच बॉल आलेला आहे. पुन्हा एकदा गोलंदाज तयार होतील आपल्या गोलंदाजी मार्कवरती पुढचा बॉल हाताळण्यासाठी. यावेळेला देखील तिथे फिल्डर आहेत. बॉल चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. आणखीन एक चौकार आपल्याला पाहायला मिळतोय. षटकार आल्यानंतर हा चौकार आपल्याला पाहायला मिळाला आणि चौकाराच्या साहाय्याने आता टीमच्या स्कोरबोर्डवरती बदल आपल्याला पाहायला मिळत आहेत. 47 धावा धावफलकावरती आतापर्यंत आपण बघतोय. यावेळेला देखील स्ट्रोक चांगला आहे. बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर. आणखीन एक संदेश कदमच्या बॅटमधून तडाखा, षटकार. 29 या धावसंख्येवरती सध्या बॅटिंग करतोय बॅटर संदेश कदम. नेरुल वार्ड टीमच्या कॅप्टनने टॉस जिंकला आणि त्यांचा फिल्डिंग करण्याचा निर्णय आलेला आहे. बॉल तयार पुन्हा एकदा. कमी गतीचा बॉल, बाप रे बाप, आणखीन एक मोठा ब्लास्ट. गोलंदाजांचा कर्दन काळ ठरला हा खेळाडू ज्या पद्धतीने बॅटिंग करतोय संदेश कदम. काय फलंदाजी, जबरदस्त खेळ दाखवत असताना मी मगाशी उल्लेख केला रवींद्र भाऊ, ज्या वेळेला त्यांची आम्ही बाईट घेतली, त्यांनी सांगितलं की मी ज्या वेळेला गावाला क्रिकेट खेळत होतो त्यावेळेला मला जास्त मोठ्या स्पर्धा खेळण्याची संधी मिळत नव्हती, परंतु ज्या मुमेंटला जर का आपण बघितलं तर मी मुंबई या ठिकाणी दाखल झालो, विक्रोली इथे आम्ही सराव करतो आणि त्या सरावाचा आज फळ त्यांना या मैदानाच्या आतमध्ये मिळतंय. काय खेळ दाखवला जातोय जबरदस्त. यावेळेला खरं तर हा बॉल ऑफस्टिकच्या बाहेर आहे. पंचांचा इशारा व्हाईट बॉलचा आपल्याला पाहायला मिळतोय.
लास्ट बॉल बाकी आहे.
अजून एक बॉल बाकी आहे. 61 धावा. यावेळेला देखील बॉल चालला डिक्लेअर झोनमध्ये. 62 धावा धावफलकावरती आणि विजयासाठी 63 धावांचं लक्ष.
चला, 63 धावांचं लक्ष पाहूया. लक्षात आता इथून मात्र कशा रीतीने पाठलाग केला जाणार.
पाहूया 63 धावांचं लक्ष आहे. या लक्ष्याचा आता इथून मात्र कशा रीतीनं पाठलाग केला जाणार आहे. या लक्ष्याचा पाठलाग करण्यासाठी पहिली सलामीची गोड जोडी मैदानाच्या आतमध्ये अमर आणि विवेक.
बॉलर आहे बाळू.
बाळू सध्या गोलंदाजी मार्कवरती ओव्हर नंबर 1 मध्ये. पाहूया बाळू यांच्या माध्यमातून आता कशा रीतीने गोलंदाजी केली जाणार आहे. बॉल तयार, बॅटची कडा, बॉल चालला डिक्लेअर झोनमध्ये, तिथे एकच धाव मिळणार आहे. एका धावेच्या मदतीने अकाउंट ओपन झाले धावांचं बॅटिंग करणाऱ्या टीमचं. पाहूया मोठे फटके मारावे लागतील. हेच तर षटक आहे ज्या षटकामध्ये तुम्ही मोठे फटके मारू शकता. मेंडेटरी पॉवर प्लेचं षटक सुरू आहे. सर्कलच्या बाहेर दोन खेळाडू आपल्याला पाहायला मिळतात. एक खेळाडू डीप मिड विकेट आणि दुसरा खेळाडू लॉंग ऑन रिजनमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. बॉल तयार झाला, पुन्हा एकदा पुढचा बॉल बिगिट करण्याचा प्रयत्न, मिस टायमिंग स्ट्रोक, बॉल हवेत, क्षेत्ररक्षक बॉलच्या मागे, 1 2 3 क्षेत्ररक्षक बॉलच्या मागे होते, परंतु तिथे मात्र कॅच ड्रॉप झाला.
ह्यो कॅच याला ह्याचा नव्हताच, मागणं यायला पाहिजे. कशाला बिनकामात लोड गेला. 330.
पुन्हा एकदा बॉल तयार झाला, बाळू पुढचा बॉल, बाळूचा बॉल फटका अप्रतिम, खडे खडे बॉलला फेकून दिले बाउंड्री लाईनच्या बाहेर. 6 धावा षटकार.
अमरने मारला का विवेकने मारला?
बॅटर अमरच्या बॅटमधनं हा षटकार आपल्याला पाहायला मिळतो आणि षटकाराच्या साह्याने आता धावफलकावरती धावा आपल्याला पाहायला मिळतात 9 धावा.
3 बॉल ना.
3 बॉलचा खेळ संपल्यानंतर 9 धावा आतापर्यंत धावफलकावरती आपण बघतोय. या वेळेला देखील त्या रिजनमध्ये फिल्डर नाही आहेत. बॉल चालला फास्ट फील्डमध्ये, 2 बाउन्स, बॉल सीमा पार, रन्स मिळतात 4, येतोय चौकार.
पुन्हा एकदा बॉल तयार. याही वेळेला आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतो. रनआउटची संधी, परंतु एक धाव कंप्लीट झाली. एका धावेच्या मदतीने पुन्हा एकदा धावफलकावरती बदल आपल्याला पाहायला मिळतात. आता रन्स आपण बघतोय
14.
14 धावा धावफलकावरती आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात.
एक बॉल शिल्लक म्हणा.
अजूनही एक बॉल बाकी आहे पॉवर प्लेच्या षटकातील. पाहूया या बॉलवरती मोठा फटका येईल का. 14 धावा. भाऊ षटक संपल्यानंतर सुद्धा आम्ही परत धावा आपल्यापर्यंत सांगूच. बॉल हवेत, क्षेत्ररक्षक बॉलच्या मागे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दुसरी धाव सुद्धा पूर्ण होतीये, परंतु बॉल चालला डिक्लेअर झोनमध्ये. आता पंच आता निर्णय आमच्यापर्यंत कळवतील. एकच धाव. प्लीज मैदानाच्या आतमध्ये कोणताही खेळाडू जाणार नाही आणि बाहेरून कोणी काही डिसिजन देणार नाही. महत्त्वाच्या सूचना आहेत भाऊ, ही स्पर्धा आपल्यासाठी आम्ही ऑर्गनाईज केलेली आहे. इतकी मोठी स्पर्धा आहे तर आपल्याला नियमांचं पालन हे करावंच लागेल.
सगळे आहे ना सुरक्षा अधिकारी आहेत आणि ह्यांच्या हस्ते सत्कार घ्यायचा. बॉलर कोण?
सुरक्षा अधिकारी
नाव?
सन्माननीय मंगेशजी पाटील, कृष्णाजी भोसले साहेब, प्रकाशजी पवार साहेब यांच्या व्यासपीठावरती केला जातो शुभ सन्मान पोपटजी पालेकर यांच्या उपस्थितीमध्ये.
स्ट्राईकला अमर आला ना? स्ट्राईकला अमरच आहे ना?
बॉल तयार होतो आहे.
चंद्रकांत आला 15.
यावेळेला चंद्रकांतचा हा बॉल हवेत, खूप चांगला झेल पकडला, बॅट्समन बाद. 15 धावा धावफलकावरती आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. पहा ओव्हर नंबर 2ला ज्या पद्धतीने सुरुवात झाली आणि इथून मात्र बॅट्समन बाद झाला. विजयासाठी लक्ष 63 धावांचं, म्हणजे अजून येणाऱ्या 11 बॉलमध्ये 48 करायचे आहेत. 11 बॉलमध्ये 48 धावांची गरज.
मंगेशदादा पाटील, कृष्णादादा भोसले, प्रकाशदादा पवार यांचा शुभ सन्मान केला जातोय पोपटजी पालेकर यांच्या उपस्थितीमध्ये. ओ यावेळेला पहा, इथे आडव्या बॅटनं खेळण्याचा प्रयत्न, परंतु एक चांगला लेग कटर आपल्याला पाहायला मिळाला.
प्रकाश पवार.
टप्पा पडल्यानंतर हलकासा टर्न होणारा बॉल, डॉट बॉलची सांगता आपल्याला पाहायला मिळते. या पुन्हा एकदा बॉलर तयार होतो. पुढचा बॉल
बॅट्समन
आणखीन एक चांगला बॉल, याही वेळेला मिसफिल्डिंग झाल्याने त्यानंतर बॉल डिक्लेअर झोनमध्ये. सुरक्षा अधिकारी सन्माननीय प्रकाशजी पवार साहेब यांचा देखील या व्यासपीठावरती शुभ सन्मान केला जातोय सुरेश दादा वनारे यांच्या उपस्थितीमध्ये. कल्पेश साहेबांचा देखील शुभ सन्मान आम्ही या व्यासपीठावरती करतोय. बिग हिट, बॉल हवेत, बॉल चालला वन बाउन्स सीमा पार, रन्स मिळतात 4, येतोय आज चौकार.
आहेत हे
चौकाराच्या साह्यानं आता टीमच्या स्कोरबोर्डवरती बदल आपल्याला पाहायला मिळतात. एकूण रन्स आपण बघतोय
20
20 धावा धावफलकावरती.
एक बॉल बाकी.
येणाऱ्या 7 बॉलमध्ये आता 43 करायच्या आहेत. 7 चेंडू 43 धावा. बॉल तयार होतोय पुन्हा एकदा.
0 1.
पुढचा बॉल हाताळण्यासाठी गोलंदाज तयार झाला. यावेळचा हा बॉल लाईन पाहावी लागेल. पंचांचा सिग्नल, व्हाईट बॉलचा एक्स्ट्रा धावा धावफलकावरती जोडल्या जातात. व्हाईट बॉल पंचांनी घोषित केलं. बॉलर आता पुन्हा एकदा तयार होईल. बिग हिट, बॉल चालला बाउंड्री लाईनच्या बाहेर, डाऊन the ground, 6 धावा षटकार. 27 धावा धावफलकावरती. आता विजयासाठी येणाऱ्या 6 बॉलमध्ये 6 षटकार मारावे लागतील. 6 बॉलमध्ये आता 36 धावांची गरज आहे. चला नवीन बॉलर मैदानाचा ताबा घ्या. आणि नेक्स्ट मॅच नेरुल वार्ड टीमच्या कॅप्टनने टॉस जिंकला, फिल्डिंग करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. मैदानाचा लगेच ताबा घ्यायचा. नेरुल वार्ड संघ, आमचा आवाज ऐकू येतोय का? मॅच संपल्यानंतर लगेच आपण मैदानाचा ताबा घ्यायचा भाऊ, कारण वेळ आपल्याकडे भरपूर कमी आहे.
6 बॉलमध्ये 36 करायचे आहेत. 6 बॉलमध्ये 36 धावांची गरज आहे. गोलंदाजी मार्कवरती संदेश कदम आपल्याला पाहायला मिळतात. यावेळेला देखील आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतोय. तिथे फिल्डर आहेत. एक धाव कंप्लीट झाली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दुसरी धाव सुद्धा आता पूर्ण होती. 2 धावांच्या मदतीने पुन्हा एकदा टीमच्या स्कोरबोर्डवरती बदल आपल्याला पाहायला मिळतात. 5 बॉल आणि 5 बॉलमध्ये आता 34 करायचे आहेत. बिगिट करण्याचा प्रयत्न. ही लाईन चांगली होती. संदेश कमालीचा खेळ दाखवतात. 4 बॉलमध्ये 34. आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न. फिल्डर पहा बॉलच्या मागे धावतात. बॉल चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. 4 धावा इथून मात्र आपल्याला पाहायला मिळतात. आता येणाऱ्या 3 बॉलमध्ये 30 धावा करायच्या आहेत. 3 बॉलमध्ये आता 30 धावांची गरज. चला, कमिटीने आता निर्णय चेंज केलाय, कारण पहिला सामना जो होता तोच आता खेळवला जाणार आहे लास्ट प्रमाणे. यावेळेला देखील फटका तर चांगला आहे, तिथे फिल्डर बॉलच्या मागे धावतायत, परंतु याही वेळेला बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर फरार. बॅक टू बॅक 2 बॉलवरती 2 चौकार. आता येणाऱ्या 2 बॉलमध्ये 26 धावांची गरज आहे. 2 चेंडू 26 धावा. दोस्ती 11 आणि APMC sports आयोजकांनी सांगितलं भाऊ आमचा कोणताही निर्णय नाहीये याच्यामध्ये. आता ते आयोजकांना तुम्ही विचारा एक्झॅक्टली काय झालं. यावेळेला बॉल हवेत, विकेट किपरच्या डोक्यावरनं बॉल चालला डिक्लेअर झोनमध्ये. आता एक बॉलमध्ये 25 धावांची गरज आहे. विजयाच्या उंबरठ्यावरती संघ आपल्याला पाहायला मिळतो आहे TMC tiger boys. आणि इथे मात्र
अब्बास अब्बास नंबर बॉल.
क्लीन बोल्ड, दांडी गोल, सामना जिंकला. अभिनंदन TMC tiger बॉईजनं दुसरा सामना जिंकलाय. आणि खरं तर ते इथे जर का आपण बघितलं तर आता तिसऱ्या फेरीमध्ये दाखल होणारा हा पहिला संघ या स्पर्धेतील आपल्याला पाहायला मिळतो. अभिनंदन TMC tiger boys. आणि या मॅचचा man of the match no doubt batting करत असताना त्यांच्या बॅटमन आपल्याला धावा पाहायला मिळाल्या तब्बल.